शक्तिमुग्धाबाई की जय. श्री श्री गुरु भक्ती महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ओम अस्ति मे लोका सप्तदीपा मेदिनी. यः सर्वत्रानभिस्नेहस्तत्तत्प्राप्य शुभाशुभं नाभिनंदती न द्वेष्टी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हा माझ्या डोक्यावरच बंद करा, वाटलं तर हा सुरू करा समोरचा. यः सर्वत्र पदच्छेद, यः सर्वत्र अनभिस्नेहः तत्तत् प्राप्य शुभाशुभं न अभिनंदती न द्वेष्टी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. ओके, याचा अन्वय असा, यः सर्वत्र अनभिस्नेहः तत्तत् शुभाशुभं प्राप्य न अभिनंदती न द्वेष्टी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. दुसऱ्या अध्यायातला 57 श्लोक. यह सो बाबा तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता म्हणजे स्थित प्रज्ञ कोण आहे याची चर्चा चालू आहे. कोण कोण आहे रे स्थित प्रज्ञ कोण आहे आपल्याला शोधायचं आहे. तर कोण आहे स्थितप्रज्ञ? जय श्रीराम. हा हो, मग आले ना, याच नंबरावरून आले समजा, याच व्यक्तीच्या. हो, मी पाठवलं ना त्यांना लिहून होकार त्याच्यात तसं. हो हो बरं बरं, हो आले आले आले. हो हो, ते आलं ना ते ज्वेलर्स, मुक्ताई ज्वेलर्स वाटते. पाठ चालू आहे आमचा आता, लाईव्ह आहे सध्या युट्यूबवर बघा. हा हा, जय श्रीराम. तर यह जो सर्वत्र अनभिस्नेह, सर्वत्र सगळीकडे ज्याचा अनभिस्नेह आहे, स्नेह म्हणजे प्रेम, राग, आणि तो सगळीकडे ज्याचा राग नाही म्हणजे विराग आहे.
आपण रागाचं लक्षण केलं होतं ना काल, काय होतं? पुनः पुनः विषयानुरंजन इच्छा इति राग. पुन्हा पुन्हा विषयाविषयी अनुरंजन बुद्धी होणं, म्हणजे अनुरंजन बुद्धी होणं म्हणजे तो विषय अपेक्षित वाटणं, त्याच्यापासून मनोरंजनाची अपेक्षा करणं, याला काय म्हटलं जातं? राग. आणि ही सर्वत्र अनभिस्नेह, सगळीकडे ज्याचा काय झालेला आहे? अनभिस्नेह झाला, म्हणजे कुठेही त्याचा राग उरलेला नाही, सर्वत्र अनभिस्नेह. आणि तत्तत् शुभाशुभम प्राप्य, त्याला चांगलं भेटलं काही खराब भेटलं, काही मिळो त्याला, चांगलं मिळो की खराब मिळो, शुभ मिळो की अशुभ मिळो, न अभिनंदती, चांगलं मिळालं तर तो आनंदी होत नाही, आणि न द्वेष्टी, खराब मिळालं तर तो त्याचा द्वेष करीत नाही. काय कळालं तुम्हाला? आणि हे असं का होते रे? चांगलं मिळालं तर हा आनंद करत नाही आणि खराब मिळालं तर त्या वस्तूचा हा राग करत नाही महात्मा. असं का? याचं कारण आहे सर्वत्र अनभिस्नेह, त्याला अपेक्षित काहीच नाही ना, त्याचं प्रेम नाही ना कशावरच, मग आसक्ती त्याची कुठंच नसल्यामुळे त्याला काही कसंही मिळालं तर त्याच्याविषयी याची कोणतीच बुद्धी होत नाही. कळालं का नाही? याच्या अंतःकरणात राग नाही ना. का रे? कारण राग असणं हे महात्म्याची ओळख नाही ना. रागो लिंगम अबोधस्य. काय बोललो मी बघा ऋषी, काय म्हणलं मी सांग रे? हा, असं अशा भाषेत बोलायचं म्हणजे मग राग नाही हे सिद्ध होते. रागो लिंगम अबोधस्य. काय म्हणलं ऋषी मी सांग? आह, काय गोळ. रागो लिंगम अबोधस्य, लिंगम अबोधस्य. राग ही अज्ञानाची, लिंग म्हणजे ओळख, राग म्हणजे आसक्ती, अबोध म्हणजे अज्ञानी है ना. अज्ञान, आसक्ती हे अज्ञानाची ओळख आहे. आसक्ती हे अज्ञानाची काय आहे बोला? ओळख आहे, है ना. आसक्ती हे अज्ञानाची काय आहे? ओळख आहे. रागो लिंगम अबोधस्य.
तत् तस्य चलचित्रं संगृह्णातु रे. अहं यद् उक्तवान् इदानीं तत्. काय बोल? अहं यद् वदन् अस्मि तस्य चलचित्रं गृह्णातु इति. अहं किम् उक्तवान् ज्ञातं न वा? अहम् इदानीं यद् वदन् अस्मि तस्य चलचित्रं गृह्णातु इति. न ज्ञातं. नेमकी तुम्हाला संस्कृत काय करते रे मग? खायापुरती बी नाही कळून राहील बाबा तुम्हाला. अहम म्हणजे मी, इदानीम म्हणजे आता, यद म्हणजे जे, वदन म्हणजे बोलत, शत्रू प्रत्यय, अस्मि म्हणजे आहे, मी आता जे बोलत, तुम्हाला न कळण्याजोगतं का आहे याच्यामध्ये? बालवाडीच्या पहिल्या पुस्तकातली संस्कृती कळत नाही, गीता भाषे शिकून राहिले नुसते. काय बा नुसते खायची भरती, काहीच नाही. भक बसेल असा बैलावानी नुसते. पुढे पेंडी टाकली तर खायची फुटल्या का? आता बोललो तरी नाही कळालं काय? काय कळालं? काय बोललो मी बाळा? मला घोरा बापू, अवघड काम. हा, रागो लिंगम अबोधस्य. हो. तर अज्ञानाची ओळख काय आहे रे? राग आहे. आसक्ती हे अज्ञानाची ओळख आहे. तर तर न अभिनंदती, त्याला काही मिळालं चांगलं तर तो काही आनंदी होत नाही, आणि न द्वेष्टी, खराब मिळालं तर तो त्याचा काय करत नाही, काही द्वेषही करत नाही. आणि असा जो कोणी असेल तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, त्याची बुद्धी प्रतिष्ठित आहे म्हणजे स्थिर आहे असं समजावं. यो मुनिः सर्वत्र नाम देह जीवितादिषु अपि. बघा किती गोळ बोलले. सर्वत्र अनभिस्नेह म्हणलं ना, सगळीकडे याचं प्रेम, कुठेही याचं प्रेम नाही ना. मग कुठेही म्हणलं की आपल्याला वाटतं मग वावराच्या ठिकाणी नाही, गाडीच्या ठिकाणी नाही, घोड्याच्या ठिकाणी नाही, ढोराच्या ठिकाणी नाही, घराच्या ठिकाणी, असं अशा वस्तूच घेऊ की नाही आपण? सर्वत्र म्हणजे सगळीकडे. तर आचार्यांनी भाव बघा काय केला सर्वत्रचा. देह जीवित, अरे बाकीचं द्या सोडून वावरण शिवर, त्याला त्याच्या देहावर प्रेम नाही आणि जीवित त्याच्या जीवनावरही नाही. देह राहो अथवा जाओ, त्याला कशाचंच प्रेम नाही, आसक्ती नाही. सर्वत्र जीवितादिषु अपि अनभिस्नेह, देह जीविताच्या ठिकाणी सुद्धा त्याचा काय आहे? स्नेह नाही, प्रेम नाही. अनभिस्नेह नाम अभिस्नेह वर्जित. जवळ विलांटी असेल तर ठीक, नसेल तर कडा करा आहे का? अभिस्नेह वर्जित.
अनभिस्नेह वर्जितः, तर त्याचा अनभिस्नेह म्हणजे देह जीविताच्या ठिकाणी. मग आता उष्ट्रल कोटी न्याय आहे बरोबर. जर याचा देहावर आणि स्वतःच्या जीवावरच प्रेम नाही तर वावरा शिवरावर असेल का मग? म्हणजे सर्वत्र किती व्यापक स्वरूप आहे त्याचं. हा, तत्तत् प्राप्य शुभाशुभम, शुभाशुभम नाम तत्तत् शुभम अशुभम वा लब्ध्वा, प्राप्यचा अर्थ लब्ध्वा, शुभ आणि अशुभ प्राप्त करून न अभिनंदती न द्वेष्टी नाम शुभम प्राप्य न तुष्यती नाम न हृष्यती आणि अशुभम च प्राप्य न द्वेष्टी इत्यर्थ. शुभ प्राप्त करून तो संतुष्ट होत नाही आणि अशुभ मिळवून तो त्याचा काय करत नाही, द्वेषही करत नाही. शुभ अशुभ बाहेरच, अरे मूळ देहावर प्रेम असेल तर बाकी शुभाशुभतेचा विचार होईल. याला याच्या देहावरच प्रेम नाही, मग काय शुभ आणि काय अशुभ, पुढचं कशाचा विषयच निर्माण होत नाही. हा च प्राप्य न द्वेष्टी इत्यर्थ. तस्य नाम एवं हर्ष विषाद वर्जितस्य विवेकजा प्रज्ञा प्रतिष्ठिता भवती. तस्य, तस्य आहे ना त्यात, तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता श्लोकामध्ये, तर त्या तस्यचा अर्थ तर म्हणे हर्ष विषाद वर्जित, आणि त्याला षष्टी केली तस्य, हर्ष आणि विषाद. हर्ष म्हणजे आनंद आणि विषाद म्हणजे दुःख. जो आनंद आणि दुःख हे दोन्ही ज्याच्या जोडून निघून गेलेले, वर्जित झालेले आहेत, आणि असा जो कोणी आहे त्याला, हर्ष विषाद रहित जो कोणी आहे त्याला काय रे, त्याला विवेकजा प्रज्ञा प्रतिष्ठिता भवती, विवेकापासून निर्माण होणारी बुद्धी त्याला प्राप्त होते. विवेकजा प्रज्ञा प्रतिष्ठिता भवती, विवेकज प्रज्ञा त्याला प्राप्त होते. चला कळाला? एक श्लोक तर चुलकन झाला. किती वेळ झाला रे? 11 मिनिट बघा. घेऊ पुढचा बी मग. यदा संहरते चायम कुर्मोंगानीव सर्वशः इंद्रियाणींद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. तर अन्वयाचा पदच्छेद पहिले. यदा संहरते च अयम कुर्मः अंगाणि इव सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. अन्वय यदा अयम कुर्मः अंगाणि इव सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थेभ्यः संहरते.
बघा, यदा ज्यावेळेस अयम हा पुरुष, हा व्यक्ती काय करतो रे, कुर्मः अंगाणी, कुर्म म्हणजे कोण, कासव, आणि त्या कासवाचे अंग ज्याप्रमाणे सर्वशः सगळ्या संहरते नाम सम्यक उपसंहरते, संहरते नाम सम्यक उपसंहरते. च अयम ज्ञाननिष्ठायां प्रवृत्तः यतिः. अयमचा आहे ना त्यामध्ये अयम कुर्मोंगानिव हा आहे की नाही श्लोकामध्ये अयम, की बा हा आपले सगळे अवयव आवरून घेतो. मग हा म्हणजे कोण, हा म्हणजे कोण, तर याचं उत्तर दिलं ज्ञाननिष्ठायां प्रवृत्तः यतिः. ज्ञाननिष्ठेमध्ये प्रवृत्त झालेला जो यती म्हणजे संन्याशी आहे तो अयम पदाने घ्यावा. आणि हा इंद्रियांना आवरतो. कोणाप्रमाणे आवरतो आणि कोणापासून आवरतो, दोन प्रश्न आहेत. हा संन्याशी इंद्रियांना आवरतो, तर काय उत्तर, काय प्रश्न विचारले आपण, कोणाप्रमाणे आवरतो आणि कोणापासून, तर कोणाप्रमाणे याच्यासाठी उदाहरण कुर्मः अंगाणी इव सर्वशः, कुर्मः अंगाणी इव कुर्माच्या अंगाप्रमाणे, कासव अंग ज्याप्रमाणे आवरतो. सर्वश यथा नाम सर्वशः नाम यथा कुर्मः भयात स्वानी अंगाणी उपसंहरती, सर्वतः उपसंहरती. थोडासा अन्वय केला तर यथा कुर्मः भयात स्वानी अंगाणी सर्वतः उपसंहरती एवं ज्ञाननिष्ठः. कुर्म काय करतो रे, कासव भयाने आपले सगळे अंग आवरून घेतो. कासवाजवळ तर काही आत्मज्ञान आणि ब्रह्मज्ञान हे तर काही कारण नाही. त्याला भय जाणवलं की तो आपले अवयव काय करून घेतो, आवरतो. कधी आवरतो तो आपले अवयव? भय जाणवलं की. तसं आपल्यालाही आपल्याला पापाधिकांचं भय निर्माण होते म्हणून आवरू शकतो. कासवाला जीविताचं भय, त्याला काही पाप वगैरे कळत नाही, पण आपल्याला तर पाप कळते ना, किंवा पाप होईल, नरक भोगायला लागेल म्हणून आवरतो असं म्हणा. किंवा पापाची भीती नसली बुवा तरी ईश्वराचं तर भय आहे, देवाचं तर भय आहे. देव पाहते बुवा, सर्वतश्चक्षु आहे तो, विश्वतश्चक्षु आहे, आहे ना. कृष्ण आम्ही लपावे कवने ठाई, तुझे सर्वांग देखणे. परमात्मा सर्वांगानं काय देखणं आहे, त्याला डोळे आहेत, तो पाहतो. ईश्वराच्या भीतीनं किंवा पापाच्या भीतीनं आपणही अवयव आवरायला पाहिजेत, किंवा जो आवरतो तस्य प्रज्ञा, त्याची बुद्धी स्थिर आहे. जसं कासवाला सामान्य भय आहे जीवाचं, आपल्याला कोणते कोणते दोन भय सांगितले मी तुम्हाला? हा, पाप पुण्याचं. आपल्याला कोणते दोन भय आहेत रे बाप्पू सांग? एक भय आहे पापाचं, पाप लागीन, आणि दुसरं भय आहे ईश्वराचं, देवाचं भय नाही का? एक भय देवाचं आणि दुसरं भय पापाचं. उपसंहरती सर्व एवं ज्ञाननिष्ठ, याप्रमाणे हा ज्ञाननिष्ठ पुरुष सुद्धा इंद्रियार्थेभ्य नाम सर्व विषयेभ्य उपसंहरते. हा इंद्रिये इंद्रियार्थेभ्य, इंद्रियाचा अर्थ म्हणजे इंद्रियाचे विषय, सर्व इंद्रियांच्या विषयापासून आपल्या आपल्या इंद्रियांना हा काय करतो, आवरून घेतो. सर्व विषयेभ्य उपसंहरते. आणि जो कोणी असा असेल, ईश्वराच्या भीतीने आवरो की पापाच्या भीतीने आवरो, पण जो विषयापासून इंद्रिय आवरतो आणि त्या आवरण्यामध्ये जो यशस्वी होतो, तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, त्याची बुद्धी काय आहे मग? स्थिर आहे. कोणाच्या ठिकाणी स्थिर आहे त्याची बुद्धी? आत्मस्वरूपाच्या ठिकाणी. इति उक्तार्थम वाक्यम, हा उक्त वाक्याचा अर्थ झाला किंवा हा सांगितलेला अर्थ वाक्याचा. कोण्या वाक्याचा? तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, याचं हे स्पष्टीकरण केलं या ठिकाणी. ठीक आहे, प्रभाकर बघू आता. ओम पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.